मानेकरी शाळेत पार पडला नवरात्र उत्सवानिमित्त भव्य बोंडला. विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही लुटला मनमुराद आनंद.
पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी शिक्षण संकुलात नवरात्र उत्सवानिमित्त भोंडला कार्यक्रम पार पडला. प्रारंभी प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सरस्वती कोनापुरे, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका सुजाता मुनकमपल्ली व बाल विभागाच्या ज्येष्ठ शिक्षिका पुष्पा जिंदे यांच्या हस्ते हादग्याचं पूजन करण्यात आलं. यावेळी कांता म्हेत्रे यांनी भोंडला कार्यक्रमाचं महत्त्व स्पष्ट केलं. सूत्रसंचालन शुभांगी नांदवटे यांनी केलं. या प्रसंगी विद्यार्थिनींनी हादग्याभोवती फेर धरून नृत्य केलं. या प्रसंगी शिक्षक वृंद, विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला.